हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही गहू साफ करायला घेतले, तर सगळे मिळून साफ करत होतो. बघा किती मी, पल्लवी, सायली, आई, साक्षी सगळेच मिळून साफ करत होतो गहू. त्यांची मजाक मस्ती चालू होती. पल्लवी, सायली आणि साक्षी आणि ताऊ हे कविता म्हणत होत्या, पोएम, स्टोरी, ज्याला जशी जमत होती तसे बोलत होत्या आणि गहू साफ करत होते.
होळी आली होळी खावी पुरणाची पोळी, झाड्या फांद्या कापू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. होळी आली होळी भरा सद्गुणांची झोळी, अनिष्ट रूढी प्रथांची बांधू होळीसाठी मोळी. होळीसाठी हो होळी आली होळी खावी, होळी आली होळी ठेवा पर्यावरणाची भान, झाडे फांद्या कापणार नाही घेऊ अशी आण. होळी आली होळी दूर गेली पळून थंडी, कपाटातून काढा आता बंडी. होळी आली होळी होळीचा सण जो बी साजरा करीन, निसर्ग राजा त्याच्या घरी येऊन स्वतःच पाणी भरीन.
चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तिला रोज घालील पाणी, तुझ्यासाठी गाईल गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील, फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. Thank you. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे, उंच आभाळावर तरंगत जुळे, तळ्यात संग धुके निळे. झाडावर डुलतात पिवळे पिवळे फुले, उसाला लागले लांब लांब डोळे. उसानी शेंगा चिचानी बोर, पेरूया पिकून झाले तर पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, हुंड्यात चौकू गाईचा गोरा.
एक पोतडी साफ झाली, मग पोरी थोड्याशा दमल्या, मग थंड खायचं म्हणून मग आईस्क्रीम कोण घेतलं त्यांनी खायला. थोडंसं बसल्या, मग खाल्लं पोरीं, मस्त खाऊन घेतलं थंड थंड उन्हाचं. दुसरी मग गोण आणली, मग दुसरी साफ करत बसलो. मुलींची म्हणजेच पल्लवी, सायली, साक्षी आणि ताऊची मजाक मस्ती चालू होती. हे बघा.
आई सांग ना गाईला.
एवढा कडा काय घेतो? अगं त्या दिवशी ना बदला मी तुला मारलं होतं ना, इथून मला मारलं होतं ना, तू तू म्हणजे गप राहा, नाही दगडवरच उपटीन तुला. आता नदीवर जाणार आहे ना.
छोटी तरी जास्त खाना करते.
असा असा
मी घेणार हा, तुला सांगून देते ना.
साडीमध्ये जाते ती साक्षी दिसत नाही. तू या इथं.
का बरं ग मला मारते?
येऊ तुझ्या डोक्यात टाकेल.
तुझं नाव माझ्या
ये. रडस नको रडस नको.
थांब थांब थांब, बस बस बस.
आज येत नाही.
हम्म. हम्म.
तर बघू शकता तुम्ही आमचा भोंगा कसा वाजतो.
सायलेंट भोगा आहे का?
साडेतीनचा भोंगा वाजलाय आता.
नाही का, सायलेंट आहे तो. आवाज कुठं आहे?
बोकडी असाल ना बोकडी.
आवाज कुठं आहे एवढा?
गौराई काढली, थोडेसे फोटोशूट केले गौराईसोबत आणि मग निघाले त्या गौराई विसर्जनसाठी नदीवर. मग बरीच लांब बरंच लांब पडतं आमचं घरापासून नदी. तर मग त्या बाबांसोबत, बाबांना म्हटलं आम्हाला घेऊन चला नदीला गौराई विसर्जनसाठी. मग त्या निघाल्या बाबांसोबत गाडीने, बस गाडीने गेले ते नदीला गौराई विसर्जनसाठी. पोचल्या त्या नदीला. त्या बाबांसोबत गेलेले होते म्हणून बाबा त्यांचे व्हिडिओ काढत होते. बाबा वरतीच पुलावर होते गाडीवर बसलेले आणि त्या गेल्या होत्या गौराई विसर्जनसाठी खाली पाण्यात. तर त्या बघा कोपऱ्याला आहेत त्या. खूपच पाणी सोडलेलं आहे म्हणून त्या काही मध्ये उतरल्या नाही, किनाऱ्याला बसलेल्या आहेत त्या बघा. गौराई विसर्जन केली त्यांनी. आता हे ते बघा गौराई विसर्जन केली, नमस्कार केलं त्यांनी गौराईचं नमस्कार केलं. मग हातपाय धुवायला सुरुवात केली त्यांनी. हातपाय धुतले थंड थंड पाण्यात, मस्त वाटत होतं त्यांना. मग पप्पांनी गाडी फिरवली, मग ते आल्या रिटर्न हातपाय धुवून गौराई विसर्जन करून निघाले घराकडं. हे बघा. धन्यवाद.